नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा NextStep Academy या युट्यूब चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओ व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी M C C versus state quota कोणती counselling करायला हवी. ओके, त्यानंतर बघा कोणत्या counselling करायला हवी आणि त्यानंतर किती SCORE व किती RANK मिळणार तुम्हाला कॉलेज MBBS BDS साठी. ओके, MCC ची जी counselling असते बघा ही मेडिकल काउन्सिलिंग कमिटी या ठिकाणी कंडक्ट करते. या ठिकाणी तुमचं MBBS अँड BDS साठी ही counselling केली जाते विद्यार्थी मित्रांनो आणि ऑल इंडिया कोटाच्या यामध्ये पंधरा पर्सेंट सीट असतात. ओके, तर यासाठी मी तुम्हाला सांगणार आहे या ठिकाणी आज तुम्हाला कोणती counselling करायला हवी तुमच्या मार्कच्या बेसिसवर, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी अंदाज येऊन जाईल तुम्हाला स्टेट कोट्यातून जायचंय का ऑल इंडिया कोट्यातून जायचंय. ओके, तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो जर तुम्हाला आमच्यासोबत जर पेड counselling करायची असेल MBBS, BDS, BAMS, BHMS, physiotherapy व बीएससी नर्सिंगसाठी तर मात्र एक हजार नऊशे नव्याण्णव प्लस जीएसटी देखील या फीसमध्ये तुम्ही आमच्यासोबत जोडू शकता आणि तुमची प्रॉपर counselling या ठिकाणी करू शकता. ओके, यामध्ये मिळणार तुम्हाला तुमची डिटेल counselling करून दिली जाणार बघा, तुमच्या मार्कच्या बेसिसवर तुम्हाला लिस्ट बनवून दिली जाणार बघा, rank and cut off analysis यामध्ये असणार आणि स्पेशल गायडन्स असणार बघा लो मार्क कॅन्डिडेटसाठी. ओके, त्यानंतर बघा लाईव्ह काउन्सिलिंग सेशन असणार बघा, जे काही तुमचे प्रश्न असतील ते सगळे या ठिकाणी सॉल्व्ह केले जाणार. ओके, आता तुमचे जे काही प्रश्न असतील जे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करताय त्या सर्व प्रश्नांचा देखील मी आन्सर देणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला अंदाज यायला हवी का तुमच्या रँकच्या आणि तुमच्या स्कोअरच्या बेसिसवर तुम्हाला ऑल इंडियाची counselling करायला हवी का नाही, का तुम्हाला स्टेट कोट्याची counselling करायला हवी, तुम्हाला देखील ऑल इंडियामधून सीट अलॉटमेंट होऊ शकते का स्टेट कोटामधून, हे सगळ्या गोष्टी मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. काही डेटा आणलाय बघा तुमच्या समोर बघा, हा ऑल इंडिया कोटाचा कट ऑफ आहे बघा दोन हजार तेवीसचा. दोन हजार तेवीस पासून जाऊया, चोवीसचं डिस्कशन करूया. पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या राऊंडमध्ये ऑल इंडियाचा किती तुमच्या कॅटेगरी या ठिकाणी किती कट ऑफ गेला होता, सगळ्या गोष्टी मी तुम्हाला प्रॉपरपणे एक्सप्लेन करतो, जेणेकरून तुम्हाला पण एक अंदाज येऊन जाईल तुमचा नंबर ऑल इंडिया कोटामधून लागू शकतो का नाही लागू शकणार. ओके, तत्पूर्वी ज्या विद्यार्थ्यांनी अजून व्हिडिओला लाईक केले नसेल विद्यार्थी मित्रांनो, पटापट काय करा व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून गरजू लोक आहेत ज्यांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर होईल. चला या ठिकाणी बघा दोन हजार तेवीसचा डेटा आहे बघा कॅटेगरी वाईज बघा जनरलसाठी ज्यांची ऑल इंडिया रँक बघा आता एकोणावीस हजार तीनशे शहाण्णव होती, त्यांना दोन हजार तेवीस मध्ये पहिल्या राऊंडला ऑल इंडिया कोट्यातून MBBS साठी सीट अलॉटमेंट झाली होती. आता काय करायचंय तुम्हाला, तुमचं स्कोर कार्ड घेऊन बसायचंय, तुमची ऑल इंडिया रँक बघून घ्या, लिहून ठेवा कुठेतरी तुमचं स्कोर, तुमची ऑल इंडिया रँक किती, त्या बेसिसवरून मी तुम्हाला तेवीस, चोवीस आणि पंचवीस मध्ये किती एक्सपेक्टेड कट ऑफ असू शकतो आणि एक डेटा आणलाय त्या डेटाच्या बेसिसवर किती रँक व किती स्कोर मध्ये किती कॅन्डिडेट आहे या बेसिसवरून मी तुम्हाला सांगून देईल तुमचा नंबर ऑल इंडिया कोटामधून लागू शकतो का नाही लागू शकत. ओके, तर बघा दोन हजार तेवीस मध्ये पहिल्या राऊंडसाठी जो कट ऑफ होता या ठिकाणी किती होता? एकोणीस हजार तीनशे शहाण्णव. मग किती कट ऑफ या ठिकाणी तुमचा आणखीन कमी झाला बघा. नंतर कट ऑफ गेला तुमचा एकवीस हजार नऊशे चौऱ्याऐंशी, राऊंड थ्री साठी बावीस हजार तीनशे छत्तीस, चौथ्या राऊंडसाठी तेवीस हजार पाचशे बासष्ट. ओके, हे स्ट्रे वेकन्सीचे राऊंड यानंतर. आणि कट ऑफ कुठपर्यंत येऊन थांबला होता दोन हजार तेवीस मध्ये? तेवीस हजार सहाशे चौऱ्याहत्तर आणि जो स्कोर होता या ठिकाणी सहाशे दहा होता विद्यार्थी मित्रांनो. ओके, त्यानंतर बघा ओबीसीच्या विद्यार्थ्यांसाठी पहिल्या राऊंडचा जो कट ऑफ होता दोन हजार तेवीस मध्ये एकोणीस हजार नऊशे सत्याहत्तर होता. त्यानंतर बघा बावीस हजार चारशे छप्पन होता दुसऱ्या राऊंडला, तिसऱ्या राऊंडला बावीस हजार सातशे अठ्याहत्तर होता, चौथ्या राऊंडला तेवीस हजार पाचशे पंच्याहत्तर होता आणि पाच पाचव्या राऊंडला या ठिकाणी तेवीस हजार सहाशे पंच्याहत्तर या ऑल इंडिया रँकवरती ओबीसीच्या कॅन्डिडेटला ऑल इंडियाचं सीट अलॉटमेंट झाले पंधरा पर्सेंट कधी दोन हजार तेवीस मध्ये. ओके, त्यानंतर बघा आता ईडब्ल्यू एस साठी बघा एकवीस हजार पाचशे एक्क्याण्णव. ओके, राऊंड वन साठी, राऊंड टू साठी बघा नंतर काय होतंय, कट ऑफ जो आहे तुमचा कमी कमी होत जातोय. ओके, त्यानंतर बघा चोवीस हजार चारशे तीस या ठिकाणी चोवीस हजार सहाशे एकोणसाठ, नंतर तुमचा आला पंचवीस हजार पाच, या ठिकाणी पंचवीस हजार तेरा वरती कट ऑफ तुमचा थांबला. स्कोर होता दोन हजार तेवीस मध्ये सहाशे सात. ओके, त्यानंतर बघा एस सी, एस सी साठी बघा या ठिकाणी जो ऑल इंडियाचा कट ऑफ गेला होता तो होता एक लाख तेरा हजार. ओके, सॉरी एक लाख तेरा. त्यानंतर बघा दुसऱ्या राऊंडला तुमचा होता एक लाख सोळा हजार आठशे सत्याऐंशी. त्यानंतर राऊंड थ्री मध्ये होता तुमचा एक लाख तेवीस हजार दोनशे पंधरा. या ठिकाणी नंतर होता तुमचा राऊंड फोर साठी एक लाख अठ्ठावीस हजार नऊशे अठ्याहत्तर आणि एक लाख एकोणतीस हजार नऊशे अठ्ठावन्न वरती येऊन थांबलाय. जसंच तुम्हाला एस टीचा बी या ठिकाणी दिसत असेल एक लाख एक्केचाळीस पहिल्या राऊंडला होता आणि शेवटपर्यंत एक लाख एकोणसत्तर हजार अठ्ठ्याऐंशी वरती येऊन थांबलाय. मग यामधून हा झालाय दोन हजार तेवीसचा. तसंच आपण जर या ठिकाणी चोवीसचा बघितला आता बघा दोन हजार चोवीसचा कट ऑफ आहे. ओके, हा आहे दोन हजार चोवीसचा. आता चोवीस मध्ये बघा जनरल कॅटेगरीसाठी पहिला जो राऊंडचा जो कट ऑफ गेला होता बघा एकोणीस हजार सहाशे तीन होता आणि कुठपर्यंत येऊन थांबलाय तर पंचवीस हजार दोनशे वीस एवढ्या ऑल इंडिया रँक वरती थांबलं होतं. म्हणजे जनरलचे जर तुम्ही असाल आणि तुमचं ऑल इंडिया रँक जर एवढा असेल किंवा ते पंचवीस हजार एवढा असेल तर देखील तुम्हाला ह्या वर्षी सीट अलॉटमेंट होऊ शकतो. ओके, ऑल इंडिया कोटातून. पण अजून पण खूप साऱ्या गोष्टी मी तुमच्यासाठी आणले, फक्त हा एक डेमो दाखवतोय तुम्हाला. त्यानंतर किती रँक, ओके, किती स्कोअर मध्ये किती रँकचे कॅन्डिडेट कॅन्डिडेट आहे आणि देखील तुमचं किती स्कोर असायला पाहिजे तर तुम्ही ऑल इंडिया कोटासाठी जाऊ शकता. या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला आता सांगणार आहे. ओके, त्यानंतर बघा ओबीसी साठी राऊंड वनचं ऑल इंडिया कोटाचं दोन हजार चोवीसचं वीस हजार दोनशे एक्क्याऐंशी वर सीट अलॉटमेंट झाली होती आणि अगदी special stray vacancy round conduct करण्यात आला होता बघा राऊंड फाईव्ह, तर त्यामध्ये पंचवीस हजार दोनशे बारा याच्यावरती काय झालेली लास्ट पर्यंत सीट अलॉटमेंट झालेली. ओके, त्यानंतर बघा ईडब्ल्यू एस, ईडब्ल्यू एस साठी तेवीस हजार चारशे एकोणावीस वर पहिल्या राऊंडला सीट अलॉटमेंट झालेली होती आणि सत्तावीस हजार आठशे नव्याण्णव वर येऊन थांबलेली होती. ओके, एस सी साठी बघा या ठिकाणी एक लाख एक लाख पाच हजार सहाशे सत्तर शहात्तर वर पहिल्या राऊंडला सीट अलॉटमेंट झाली होती आणि जो कट ऑफ गेला होता लास्ट राऊंड पर्यंत स्पेशल स्ट्रे वेकेन्सी राऊंड पर्यंत एक लाख एकोणचाळीस हजार एकशे त्र्याण्णव गेला होता ऑल इंडिया कोट्यातून. ओके, त्यानंतर बघा एस टी साठी तुमचा स्कोर होता बघा, तुमची ऑल इंडिया रँक होती बघा चौदा हजार सॉरी एक लाख पंचेचाळीस हजार दोनशे सात आणि हा कुठपर्यंत येऊन थांबला होता तर एक लाख अडुसष्ट हजार आठशे अठ्ठ्याऐंशी, स्कोर होता पाचशे सव्वीस. ओके, त्यानंतर बघा आता बघा जरी हा ऑल इंडिया कोटाचा कट ऑफ बघा आपला दोन हजार बावीस तेवीस चोवीस इयर वाईज तुमच्यासाठी घेतला इथे. ओके, त्यानंतर बघा आता या ठिकाणी राऊंड वनचा तुम्हाला बघतो दिसतं ते दोन हजार बावीस साठी काय होता, तेवीस साठी काय होता, चोवीस साठी काय होता, सगळं स्क्रीनवरती आहे. तर बघा यामध्ये जर तुम्ही बघितलं तर दोन हजार बावीस मध्ये ओपन साठी फक्त बावीस हजार सातशे सहा होता, तेवीस मध्ये ओके दोन हजार तेवीस मध्ये तुमचा होता तेवीस हजार पाचशे बासष्ट आणि चोवीस मध्ये देखील तुमचं होतं पंचवीस हजार पन्नास. ओके, तर तुम्ही जर या ठिकाणी बघितलं तर एक दोन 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 हजारांनी हा काय कट ऑफ या ठिकाणी तुमचा वाढत गेला, म्हणजे कमी होत गेला. या ठिकाणी थोडक्यात जर म्हटलं तर ही जी ऑल इंडिया रँक आहे तुमची नंतर वाढली, म्हणजे कट ऑफ कमी झालाय, बरोबर, दोन हजार तेवीस मध्ये. आता चोवीस मध्ये काय असू शकतो आणि किती तुमची रँक असणार, आणि जर तुमची ही रँक एवढा एवढा स्कोर आहे आणि तुम्ही तुम्ही जर ह्या रँक वरती जर तुमचा देखील ऑल इंडियासाठी जर या ठिकाणी ऍडमिशन करताय तर देखील शंभर टक्के तुम्हाला यामधून सीट अलॉटमेंट होऊन जाईल. पण बरेचसे असे विद्यार्थी असतील ज्यांना ऑल इंडिया कोटातून या ठिकाणी सीट अलॉटमेंट होणार नाही आणि ते त्यांचं देखील रजिस्ट्रेशन करतील, त्यांचा पैसाही जाईल आणि देखील त्यांचा वेळ सुद्धा यामध्ये जाणार. ओके, तर मी तुम्हाला सांगणार आहे किती तुमचा ऑल इंडिया रँक असायला पाहिजे दोन हजार पंचवीस मध्ये जर तुम्ही ऑल इंडिया कोटाचा जरा काउन्सिलिंग करायचा विचार करताय तर. ओके, तर बघा आता ओबीसी साठी जर विचार केला या ठिकाणी तर ओबीसी साठी होता तुमचा बावीस हजार सातशे एकवीस. ओके, दोन हजार बावीस मध्ये स्कोर होता या ठिकाणी पाचशे शहाण्णव. बघा स्कोर विसरून जा, फक्त ऑल इंडिया रँक कडे इकडे लक्ष द्या. बघा आता या ठिकाणी तुमचं तेवीस मध्ये जो ऑल इंडिया रँक होता तेवीस हजार पाचशे पंच्याहत्तर होता, इथे बावीस हजार सातशे एकवीस, तेवीस हजार पाचशे शहात्तर, जास्त तुम्हाला फरक जाण दिसणार नाही यामध्ये, परत इथे पंचवीस पर्यंत आलंय. ओके, त्यानंतर बघा ईडब्ल्यू एस साठी बघा आता इथे किती होता तेवीस हजार पाचशे एक, इथे परत पंचवीस हजार पाचशे पंचवीस हजार पाच आणि इथे आलाय तुमचा अठ्ठावीस हजार. कधी दोन हजार चोवीस मध्ये. पंचवीस मध्ये काय असू शकतो मी हे पण तुम्हाला सांगणारच आहे आता. ओके, त्यानंतर एस सी साठी जर बघितलं तर या ठिकाणी एक लाख बावीस हजार चारशे चौवेचाळीस, इथे तुमचं एक लाख अठ्ठावीस हजार नऊशे अठ्याहत्तर आणि इथे आलाय तुमचा एक लाख सदतीस हजार सातशे एकोणसाठ. इकडं हा जो कट ऑफ आहे हा काय होत गेला, कमी जास्त घेत गेला, म्हणजे इकडे काय झाला, हा वाढलाय. तर बघा एस टी साठी बघा आता या ठिकाणी एक लाख त्रेपन्न हजार चारशे छत्तीस दोन हजार बावीस मध्ये एवढ्या ऑल इंडिया रँक वरती एस टीच्या कॅन्डिडेटला सीट अलॉटमेंट झालेली होती. ओके, दोन हजार तेवीस मध्ये एक लाख अडुसष्ट हजार आठशे पंच्याऐंशी वर सीट अलॉटमेंट झाली होती आणि या ठिकाणी चोवीस मध्ये एक लाख अडुसष्ट हजार सहाशे चाळीस वर सीट अलॉटमेंट झालेली होती. मग दोन हजार पंचवीस मध्ये जर तुम्ही MCC जर काउन्सिलिंग करण्याचा विचार करताय तर किती तुमचा ऑल इंडिया रँक हवाला हवे हे मी तुम्हाला आता सांगतोय. ओके, तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो आता बघा बघा ऑल इंडिया कोटा जो आहे आपला पंधरा पर्सेंट दोन हजार चोवीसचे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजचं कुठपर्यंत कट ऑफ येऊन थांबलो होतो हे पण मी तुम्हाला सांगतो. तर बघा, लास्ट इयरला जनरलसाठी सहाशे बावन्न या स्कोरवरती आणि जो ऑल इंडिया रँक होता या ठिकाणी चोवीस हजार नऊशे चोवीस होता. ओके, आता जो शेवटचा अलॉटेड कॉलेज होता बघा या ठिकाणी नाव दिलंय राजीव गांधी मेडिकल कॉलेज ठाणे, ठाणेचा कॉलेज होता बघा. आणि या कॉलेजला मागच्या वर्षी ऑल इंडिया कोट्यातून सहाशे बावन्न या स्कोरवरती आणि ऑल इंडिया रँक चोवीस हजार नऊशे चोवीस या ऑल इंडिया रँकवरती काय झालेले, विद्यार्थ्यांना देखील सीट अलॉटमेंट झालेली. ओके, त्यानंतर बघा आता ओबीसी, आता ओबीसी साठी जर बघितलं आपण तर ओबीसी साठी या ठिकाणी जो सीट अलॉटमेंट झाला होता पहिल्या राऊंडमध्ये तो अठरा हजार तीनशे चोवीस वरती पहिली अलॉटमेंट झालेली होती आणि नंतर पंचवीस हजार एकशे एकसष्ट अर्थात सहाशे बावन्न या स्कोरवरती शेवटच्या राऊंडला लास्ट अलॉटेड कॉलेजला हा कॅन्डिडेट कोणत्या कॉलेजला अलॉटमेंट झाली होती ती गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज अमरावतीचा कॉलेज होता बघा ना, कॉलेज अमरावतीच्या कॉलेजला पंचवीस हजार एकशे एकसष्ट ओबीसीच्या कॅन्डिडेटची लास्ट पर्यंत अलॉटमेंट झालेली. त्यानंतर ईडब्ल्यू एस बघा आता ईडब्ल्यू एस, ईडब्ल्यू एस ची अठरा हजार आठशे छत्तीस राऊंड वन ला अलॉटमेंट झालेली होती आणि शेवटपर्यंत सत्तावीस हजार आठशे नव्याण्णव पर्यंत येऊन कट ऑफ थांबला होता. तर या ठिकाणी Seth G S medical college Mumbai, मुंबईच्या कॉलेजला लास्ट कॅन्डिडेट अलॉटमेंट झाली होती लास्ट कॅन्डिडेटची. ओके, त्यानंतर बघा एस सी, आता एस सी साठी बघा या ठिकाणी पहिल्या राऊंडला एक्क्याण्णव हजार पाचशे त्रेपन्न या ऑल इंडिया रँकवरती एस सीच्या कॅन्डिडेटला सीट मिळालेली आणि जो कॉलेज होता बघा लास्ट पर्यंत एक लाख सदोतीस हजार एकशे चौऱ्याहत्तर एवढ्या ऑल इंडिया रँकवरती एस सीच्या कॅन्डिडेटला देखील सीट अलॉटमेंट झालेली. ओके, तर लास्टचा जो कोणत्या कॉलेजला झाली होती या ठिकाणी तर medical government institute of medical science Wardha, वर्धाचा college होता बघा. ओके, त्यानंतर बघा एस टी साठी या ठिकाणी एक लाख एकतीस हजार नऊशे त्रेसष्ट ला पहिल्या राऊंडला दोन हजार चोवीस मध्ये अलॉटमेंट झाली आणि लास्ट कॅन्डिडेट एक लाख सदुसष्ट हजार चारशे सदुसष्ट त्याला गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज गडचिरोली गडचिरोलीचा या ठिकाणी भेटला होता विद्यार्थी मित्रांनो. आता दोन हजार पंचवीस मध्ये काय सीन असणार सगळं मी तुम्हाला सांगतोय, थोडा डेटाबेस सांगितलं होतं आपण. ओके, तर बघा आता जर आपण या ठिकाणी एक विचार केला बघा आता जर तुम्ही ओपन कॅटेगरी जर तुमची असेल ओपन कॅटेगरी तर ओके ओपन कॅटेगरीसाठी किती स्कोरवरती अलॉटमेंट होऊ शकते दोन हजार पंचवीस मध्ये हे मी तुम्हाला सांगतोय. त्यानंतर ओबीसी, त्यानंतर बघा तुमची ओबीसी आहे, त्यानंतर ईडब्ल्यू एस आणि मग आहे तुमची एस सी आणि मग आहे एस टी.
तर बघा आता ह्या वर्षीचा जरी की विचार केला तर पन्नास हजार रँक वरती पाचशे दोन ज्याला मार्क आहे तो स्टुडंट काय यावर्षी त्याची रँक किती पन्नास हजार आहे. ज्या विद्यार्थ्याला चारशे चौसष्ट मार्क आहे दोन हजार पंचवीस मध्ये त्याचा ऑल इंडिया रँक किती जवळपास येतोय या ठिकाणी एक लाख येतोय. चारशे तेहतीस वाल्याचं दीड लाख येतोय, चारशे पाच वाल्याचं या ठिकाणी दोन लाख येतोय, तीनशे ऐंशी वाल्याचं अडीच लाख येतोय, तीनशे सत्तावन्न मार्क वाल्या कॅन्डिडेटचं तीन लाख येतोय, तीनशे छत्तीस या स्कोर वाल्याचं साडेतीन लाख या ठिकाणी रँक येतोय, तीनशे सोळा ज्याचा स्कोर आहे बघा त्याचा चार लाख रँक येतोय, दोनशे अठ्ठ्याण्णव वरती साडेचार लाख येतोय आणि दोनशे एक्क्याऐंशी वरती तुमचा पाच लाख रँक येतोय. मग आता तुमचं जर असं रँक असेल एवढ्या एवढ्या स्कोरवरती मग कोणत्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी एमसीसीचा काउन्सिलिंग करायला पाहिजे एमबीबीएस साठी, थोडक्यात मी तुम्हाला सांगतो. ओके, तर बघा लास्ट वेळेस पर्यंत जर ओपनचा जर या ठिकाणी आपण विचार केला तर ओपनच्या कॅन्डिडेटला चोवीस हजार नऊशे चोवीस वरती काय झालेली होती, सीट अलॉटमेंट झालेली होती, बरोबर. मग ज्या विद्यार्थ्यांचा स्कोर समजा आता पाचशे दोन प्लस असेल, पाचशे दोन वाला विद्यार्थी किती किती मध्ये स्कोर मध्ये येतो या ठिकाणी पाचशे दोन ज्याचा स्कोर आहे त्याची ऑल इंडिया रँक किती या ठिकाणी पन्नास हजार आहे, बरोबर. तर या ठिकाणी तुम्हाला जर तुमची जर ओपन कॅटेगरी असेल तर पाचशे दोन ते या ठिकाणी ज्यांचा पाचशे वीस पर्यंत स्कोर असेल असे विद्यार्थ्यांनी काय करायचंय ऑल इंडिया कोटाचं या ठिकाणी फॉर्म भरायचंय. ओके, ते विद्यार्थी काय करू शकता ऑल इंडिया कोटासाठी या ठिकाणी रजिस्ट्रेशन करू शकता एमसीसीचं. ओके, पण देखील ज्यांचा स्कोर मी सांगतोय पाचशे वीस प्लस असतील ते विद्यार्थी या ठिकाणी त्यांचं कन्फर्म होऊन जाईल इकडे. पण जे पाचशे दोन प्लस आहे समजा त्यांना जर रिस्क घ्यायची तसं होणार तर नाहीये, पण शेवटच्या राऊंड पर्यंत जर ट्राय केलं तर ज्यांचा स्कोर पाचशे दोन ते पाचशे वीस या दरम्यान आहे ते विद्यार्थी काय करू शकता ओपनचे जर असाल तर एमसीसीचं काउन्सिलिंग करू शकता. ओके, त्यानंतर बघा ओबीसी. आता ओबीसी वरती जर या ठिकाणी विचार केला ओबीसीचा तर या ठिकाणी तुमची जी स्कोर आहे हे पंचवीस हजारापर्यंत थांबलेली आहे. म्हणजे थोडक्यात ज्यांचा स्कोर परत पाचशे दोन ते पाचशे पंचवीस या दरम्यान आहे ते विद्यार्थी काय करू शकता ओबीसी साठी जाऊ शकता. ओके, सॉरी ज्यांचा पंधरा प्लस असेल समजा पंधरा पाचशे पंधरा ज्यांचा असेल ते काय करू शकता ऑल इंडियाच्या या ठिकाणी रजिस्ट्रेशन करू शकता एमसीसीचं. बघा त्यानंतर ईडब्ल्यू एसचं कुठपर्यंत अलॉटमेंट झालेली परत सत्तावीस हजार. ओके, तर ज्यांचं पाचशे दहा प्लस स्कोर असेल पाचशे दहा प्लस ते काय करू शकता या ठिकाणी ऑल इंडियाचं काउन्सिलिंग करू शकता. ओके, त्यानंतर बघा एस सी एस टी साठी तर एस टीचा जर या ठिकाणी विचार केला तर कुठपर्यंत अलॉटमेंट झालेली एक लाख सदोतीस हजार. ओके, तर एक लाख सदोतीस हजार म्हणजे ज्यांचा स्कोर चारशे तेहतीस प्लस असेल किंवा चारशे तीस प्लस असेल एस सी चे कॅन्डिडेट ते काय करू शकता. बघा इथे दिसते आपल्याला चारशे तेहतीस वरती जे ऑल इंडिया रँक आलेले एक लाख पन्नास हजार आलेले, बरोबर. तर एक लाख पन्नास हजारावरती जर तुमचं रँक येतोय तर या ठिकाणी जर बघितलं तुम्ही तर अलॉटमेंट एक लाख सदतीस वरती झालेली, म्हणजे तुमचा स्कोर जर चारशे तीस प्लस असेल, जर तुम्ही एस सी कॅटेगरीचे जर स्टुडंट असाल आणि तुमचा स्कोर जर चारशे तीस पर्यंत प्लस असेल विद्यार्थी मित्रांनो तर देखील तुम्ही या ठिकाणी काय करू शकता, ऑल इंडियाचं काउन्सिलिंग करू शकता. किंवा थोडक्यात चारशे वीस जरी असलं तर तुम्ही रिस्क घेऊ शकता शेवटच्या स्ट्रे वेकन्सी राऊंड पर्यंत. ओके, ऑल इंडिया कोट्यातून जर जायचं असेल तर. ओके, त्यानंतर बघा या ठिकाणी अलॉटमेंट एस टी साठी जर एका ठिकाणी जर विचार केला तर दोन हजार बघा दोन हजार चोवीस मध्ये एस टीच्या कॅन्डिडेटला एक लाख सदुसष्ट हजार पर्यंत या ठिकाणी काय झालेली अलॉटमेंट झालेली. मग या ठिकाणी एक लाख सदुसष्ट जर विचार केला तर या ठिकाणी बघा आता दोन लाख धर, थोडक्यात धरून चालू, म्हणजे ज्यांचं चारशे पाच वरती किती ऑल इंडिया रँक आलेलं आहे दोन हजार पंचवीस मध्ये, तर या ठिकाणी दोन लाख आलेले. तर मग तुम्ही काय करू शकता, ज्यांना चारशे प्लस स्कोर असेल बघा, ज्यांना चारशे प्लस स्कोर असेल ते काय करू शकता, एस टी ची जर तुम्ही कॅटेगरी असेल रिझर्व्ह कॅटेगरी, तर तुमचा स्कोर जर चारशे प्लस असेल विद्यार्थी मित्रांनो तर देखील तुम्ही काय करू शकता, एमसीसीचं ऑल इंडियाचं काउन्सिलिंग करू शकता. ओके, आता तुमचे जे काही प्रश्न असतील ते सर्व प्रश्न देखील तुम्ही मला विचारू शकता. आणि जर आमच्यासोबत जर तुम्हाला काउन्सिलिंग करायचे असेल मित्रांनो तर तुम्ही फक्त मात्र एक हजार नऊशे नव्याण्णव प्लस जीएसटी मध्ये आमच्यासोबत जोडू शकता. हे आमची ऑनलाईनची फीस. आणि जर ऑफलाईन पद्धतीने जर जोडायचे, ऑफलाईन पद्धतीने जर करायचे तर ऑफलाईनची फीस आहे बघा आमची सात हजार रुपये. सात हजार मध्ये तुम्ही ऑफलाईन मध्ये आमच्यासोबत जोडू शकता. जर तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने जर करायचं असेल किंवा सगळी प्रोसेस आमच्या हाताने करून घ्यायची असेल, तुमचं फॉर्म फिलिंग गोष्टी सगळे यामध्ये इन्क्लूड असणार. ओके, तर तुम्हाला जर करायचं असेल तर nine six triple nine zero seven seven double zero या व्हॉट्सअप नंबरवरती देखील मेसेज करू शकता. सात हजाराचं जर प्लॅन जॉईन करताय तर यामध्ये तुमचं फॉर्म फिलिंग वगैरे सगळ्या गोष्टी असणार, तुमच्या चॉईस फिलिंग असो, तुमचं रजिस्ट्रेशन असो, सगळी प्रोसेस आमची टीम करून देणार. आणि जर एक हजार नऊशे नव्याण्णव प्लस जीएसटीचा जर तुम्ही प्लॅन जॉईन करताय तर यामध्ये आम्ही आमच्या हाताने तुमचे चॉईस फिलिंग करून देणार नाही, तुमचं रजिस्ट्रेशन देखील आम्ही नाही करून देणार. बाकी ह्या दोन्ही प्लॅनमध्ये काहीच फरक नाही. जर जॉईन करायचं असेल तर तुम्हाला यासाठी NextStep Academy चं ऍप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे, ज्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. पटकन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जायचंय, ऍप्लिकेशनला डाउनलोड करायचं आणि या संधीचा फायदा घ्यायचा आहे. बघा हे जे ऑफर आहे आता हा लवकरच खतम होणार. याच्यावरती ही जी फीस आहे बघा दोन हजार चारशे नव्याण्णव प्लस जीएसटी होणार आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना जॉईन करायचं असेल ते आताच ऍप्लिकेशनला डाउनलोड करा, कारण उद्याला ही फीस बदलणार आहे. ही फीस असणार आहे चोवीसशे नव्याण्णव. ओके, ऍपमध्ये अपडेट दिलेले आहे, सकाळपर्यंत ही फीस बदलून जाईल. ज्यांना कोणाला एक हजार नऊशे नव्याण्णव प्लस जीएसटी मध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल तर पटकन ऍप्लिकेशनला डाउनलोड करायचं आणि या ठिकाणी तुमचं रजिस्ट्रेशन घ्यायचे, रजिस्ट्रेशन करून घ्यायचे. आणि तुम्हाला जर सात हजाराचं करायचं असेल, यामध्ये तुमचं फॉर्म फिलिंग सगळ्या गोष्टी आम्ही करून देणार, तर मात्र nine six triple nine zero seven seven double zero या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करून तुम्ही आमच्यासोबत जोडू शकता. ओके, तर आता तुम्हाला जे काही प्रश्न असतील ते सगळे प्रश्न देखील तुम्ही मला विचारू शकता. बघा एक लाख चाळीस हजार पाचशे चौवेचाळीस एस सी मला महाराष्ट्रामध्ये जीएमसी कुठलं भेटेल? जर तुम्ही आमच्यासोबत जॉईन करताय तर देखील आम्ही तुम्हाला सांगू आर्यन सर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये कोणतं गव्हर्नमेंट कॉलेज भेटणार. ओके, गव्हर्नमेंट कॉलेज किंवा सेमी गव्हर्नमेंट कॉलेज एमबीबीएसचं. ओके, तर सर्व गोष्टी आम्ही तुम्हाला सांगणार. ऑल इंडिया कोटात बघा मी सांगितलंय, ज्यांना ऑल इंडिया कोटा थ्रू जायचं असेल, ज्यांचं ज्यांचं स्कोर याच्या समोर असेल ते विद्यार्थी या ठिकाणी विचार करू शकता ऑल इंडिया कोटाचं. ओके, कारण सगळा डेटा मी तुम्हाला सांगितलंय दोन हजार तेवीस चोवीसचं बावीसचं सगळं कट ऑफ या ठिकाणी सांगितलं तुमच्या कॅटेगरी वाईज, आणि दरवर्षी जो कट ऑफ आहे तुमचा हा वाढत जातोय. ओके, म्हणजे कमी कमी होतोय, थोडक्यात जर म्हटले रँक वाढत जाते आणि कट ऑफ कमी होतोय. आता तुमचे जे काही प्रश्न असतील ते कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता. दोनशे नव्वद रँक, सत्तेचाळीस हजार चारशे सॉरी चार लाख चौऱ्याहत्तर हजार S C, government B M S possible last round पर्यंत. सेमी गव्हर्नमेंटचं होऊन जाईल. अर्शदीप सर तुमच्या या ठिकाणी दोनशे नव्वद या स्कोरवरती सेमी गव्हर्नमेंटला अलॉटमेंट होऊन जाईल. N T B semi M B B S दोनशे सॉरी चारशे बेचाळीस रँक आहे बघा एक लाख चौतीस हजार. शेवटपर्यंत जा, स्ट्रे वेकेन्सी राऊंड पर्यंत काउन्सिलिंग करा प्रॉपरपणे, होऊन जाईल तुमचं. ओके, जर नवीन कॉलेजेस वगैरे आलाय तर लगेच आपल्याला सीट मॅट्रिक्स आल्यानंतर आणि तुमचं एस एम एल बघून आपल्याला लगेच अंदाज येतो तुमच्यावरती देखील किती कॅन्डिडेट आहे आणि तुमचा नंबर कुठे व कोणत्या कॉलेजला या ठिकाणी लागू शकतो. ओके, बघा या ठिकाणी एक लाख ऐंशी हजार चारशे अडुसष्ट एस सी महाराष्ट्र, प्रॉपरपणे करा देखील तुम्हाला शेवटच्या राऊंड पर्यंत semi gov semi government B M sorry M B B S साठी अलॉटमेंट होऊन जाईल. ज्या विद्यार्थ्यांनी अजून व्हिडिओला लाईक केले नसेल पटापट काय करा, व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना काय होईल याचा फायदा होईल. ओके, ग्रेट सेशन सर, आपले सर आले बघा या ठिकाणी. त्यानंतर तुमचे देखील जे काही प्रश्न असतील ते पटापट तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. ओके, प्रकाश सर thanks म्हणताय. प्रकाश सर तुमच्या जे काही ओळखीचे असतील, जे काही तुमचे मित्र असतील, जे काही तुमच्या नात्यातले असतील, जे कोणी नीटचा एक्झाम दिला असेल आणि त्यांना जर प्रॉपर काउन्सिलिंग करायचे असेल तर देखील त्यांना तुम्ही आपलं व्हिडिओ शेअर करू शकता, जेणेकरून त्यांना त्यांच्या काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये जास्तीत जास्त या ठिकाणी काय होईल, हेल्प होईल. Okay, my daughter got पाचशे एकोणीस mark belong S C category, which M B B S college will be got by my daughter. बघा जर तुम्ही आमच्यासोबत जॉईन करताय तर त्या ठिकाणी आम्ही तुम्हाला सांगू शकतो. ओके, आमच्या ऍप्लिकेशनमध्ये ज्यावेळेस तुम्ही जॉईन करून घेतात त्यावेळेस आम्हाला लगेच कळून जातो तुम्ही पेमेंट केले, तुम्ही आमच्याकडे जॉईन झालाय ह्या या कोर्ससाठी, सगळे कोर्सची सॉर्टिंग केलेली आहे त्यामध्ये. तर त्यामध्ये आम्ही तुम्हाला आमच्या देखील दुसऱ्या ग्रुपमध्ये ऍड करतो आणि मग तुमची जी प्रोसेस असते ते प्रॉपरपणे करतो. जर तुम्हाला जॉईन करायचं असेल तर सात हजारामध्ये पूर्ण प्रोसेस आमच्याकडून करायची असेल, महाराष्ट्राची काउन्सिलिंग असेल तुमची स्टेट काउन्सिलिंग, त्यानंतर तुमची ऑल इंडियाची काउन्सिलिंग यामध्ये असेल. ओके, तर दोन्ही मिळून तुमची जी फीस असणार सात हजार रुपये असणार. यामध्ये सगळे जे फॉर्म वगैरे सगळी प्रोसेस आमची टीम करून देणार. ओके, त्यानंतर जर ऑनलाईन मध्ये जर जुडताय तर एक हजार नऊशे नव्याण्णव प्लस जीएसटी मध्ये तुम्ही जुडू शकता. याची फीस लवकरात लवकर चेंज होणार आहे. याची फीस होणार आहे दोन हजार चारशे नव्याण्णव प्लस जीएसटी. तर पटापट काय करा, ज्यांना जॉईन करायचं असेल ते पटापट काय करा, जॉईन करून घ्या. ओके, हा सर प्लीज माझा वेगळा नंबर पेड ग्रुपमध्ये ऍड करा. तुम्ही जो नंबर ऍड केला आहे तो मम्मीचा आहे आणि मम्मी घरी नसते. मी व्हॉट्सअपवर मेसेज केला आहे तुम्हाला, प्लीज मला ऍड करा. येस सर, रोहित सर तुम्हाला देखील थोड्या वेळाने आपण तुमचा नंबर चेंज करून देऊ. तुमच्या मम्मीचाही त्या ग्रुपमध्ये आपला नंबर येईल आणि त्यासोबत तुमचं पण ऍड करून देऊ, म्हणजे जेणेकरून तुमच्या मम्मीला आणि तुम्हाला देखील दोघांना काय होईल, आपले जे नोटिफिकेशन असतील बघा, जे काही आपण सेशन घेणार, ज्या काही आपल्या ऍपमधल्या गोष्टी असणार त्या सगळ्या तुम्हाला माहिती पडणार. ओके, त्यानंतर बघा अंकिता निकम मॅडम या ठिकाणी दोनशे पस्तीस स्कोर यांचा, एस टी कॅटेगरी आहे बघा आणि बी एम एस सहा लाख पंचावन्न हजार. प्रॉपरपणे करा मॅडम, या स्कोरवरती आणि या ऑल इंडिया रँकवरती देखील तुम्हाला सीट अलॉटमेंट होऊ शकते गव्हर्नमेंट सॉरी गव्हर्नमेंट किंवा सेमी गव्हर्नमेंट बीएमएस साठी. कारण तुम्ही एक वेळेस एस एम एल आल्यानंतर चेक करा, तुमची एस टी कॅटेगरी आहे, रिझर्व्ह कॅटेगरी आहे आणि देखील या कॅटेगरीचे स्टुडंट कमी असतात आणि जास्तीत जास्त जो कट ऑफ कमी जातो एस टी कॅटेगरीचाच जातो. तर तुम्हाला यामध्ये गव्हर्नमेंटचं बीएमएस कॉलेज भेटू शकतं. जर तुम्ही आमच्यासोबत जर जुडताय तर आम्ही तुम्हाला चांगल्यातल्या चांगल्या कॉलेजला या ठिकाणी अलॉटमेंट करून देऊ. ओके, ज्या विद्यार्थ्यांनी अजून व्हिडिओला लाईक केलं नसेल पटापट व्हिडिओला लाईक करा. बघा तुम्ही जो व्हिडिओ बघताय त्या व्हिडिओच्या खाली एक लाईन स्क्रोल होते बघा, त्यावरती आपला जो ऑफिस आहे बघा त्या ऑफिसचा सुद्धा ऍड्रेस दिलेला आहे, तुम्ही ऑफिसला येऊन व्हिजिट करू शकता. ओके, तुमचे जे काही प्रश्न असतील ते विचारू शकता आणि जर ऑफलाईन मध्ये जुडायचं असेल तर तुम्ही जुडू शकता. ओके, त्यानंतर तुमचे जे काही प्रश्न असतील ते पटापट कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. ओके, ईडब्ल्यू एस चारशे सत्त्याण्णव पंचावन्न हजार कोणसा मिलेगा? बघा या ठिकाणी तुम्हाला सेमी गव्हर्नमेंट MBBS साठी तर अलॉटमेंट होऊनच जाईल. ओके, आणि जर तुम्ही ऑल इंडिया कोटाचा जर विचार करताय तर या ठिकाणी जर बघितलं तुम्ही तर ईडब्ल्यू एस साठी बघा तुमचं दोन हजार तेवीस मध्ये कुठपर्यंत अलॉटमेंट झाली, ज्यांचा रँक ऑल इंडिया रँक होता पंचवीस हजार. ओके, त्यानंतर या ठिकाणी जर बघितलं चोवीस मध्ये ज्यांचं ईडब्ल्यू एस कॅटेगरी त्यांना कुठपर्यंत अलॉटमेंट झालेली सत्तावीस हजार. ओके, त्यानंतर दोन हजार चोवीस मधील कुठपर्यंत? सत्तावीस हजार पर्यंत येऊन थांबलाय. यावर्षी जर तुम्ही ऑल इंडिया कोट्याचा जर विचार करत असाल तर सोडून द्या. तुम्हाला ऑल इंडिया कोट्यातून M C C through M C सीच्या या पोर्टलवरती तुम्ही जर रजिस्ट्रेशन करताय तर अर्थात तुम्ही तुमचा वेळ वाया घालताय. यामध्ये तुम्हाला कोणतीही सीट या ठिकाणी अलॉटमेंट होणार नाही. ओके, प्रायव्हेट B H M S दोनशे तीस मार्क्सवर एस निलेश पवार सर जर प्रॉपरपणे करताय तर देखील तुम्हाला सेमी गव्हर्नमेंटचं बी एम एस या ठिकाणी भेटू शकतो. ओके सर, तेलंगणाचा बी कॅटेगरीचा राऊंड कधी होईल? तेलंगणाचा बी कॅटेगरीचा या ठिकाणी मला तुम्हाला काय सांगायचं आहे, दोनशे सत्त्याण्णव एस टी कॅटेगरी आहे, रँक आहे बघा पंचेचाळीस हजार सॉरी चार लाख बावन्न हजार एकशे तीस. तर या ऑल इंडिया रँकवरती देखील तुम्हाला B M S sorry government B M S किंवा सेमी गव्हर्नमेंट एमबीबीएस ला सुद्धा अलॉटमेंट होऊ शकते. फक्त प्रॉपर बघायचंय तुमचं एस एम एल किती येतोय, स्टेट मेरिट लिस्ट. ओके, त्यानंतर देखील सीट मॅट्रिक्समध्ये किती आपल्या एस टीच्या जागा आहे आणि किती कॅन्डिडेट देखील आपल्यावरती आहे, जेणेकरून तुम्हाला लगेच अंदाज येऊन जाईल तुमचा नंबर लागू शकतो का नाही लागू शकणार. ओके, बघा या ठिकाणी शेहेचाळीस हजार चारशे एकोणसत्तर रँक आहे बघा ओबीसी कॅटेगरी आणि chances for government medical college. बघा जर तुम्ही प्रॉपरपणे करताय तर देखील या ऑल इंडिया रँकवरती स्ट्रे वेकन्सीच्या राऊंडला तुम्हाला सीट अलॉटमेंट होऊ शकते. ओके, त्यानंतर बघा ऑल इंडिया रँक आहे बघा या ठिकाणी चार लाख तीस हजार दोनशे अठ्ठावीस, मार्क आहे बघा तीन तीनशे पाच. प्रायव्हेट बीडीएस भेटेल का? यस, प्रॉपरपणे करा, या ऑल इंडिया रँकवरती तुम्हाला बी बीडीएसचं कॉलेज भेटून जाईल. स्ट्रे वेकन्सी राऊंड पर्यंत सेमी गव्हर्नमेंटचं कॉलेज भेटेल. फक्त प्रॉपरपणे काउन्सिलिंग करायची. जर आमच्यासोबत जर जोडायचं असेल तर आमचं ऍप्लिकेशन लगेच डाउनलोड करून घ्या. आणि ज्या विद्यार्थ्यांनी आमचा व्हॉट्सअप ग्रुप देखील जॉईन केलं नसेल तर कमेंट बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक पिन केलेली बघा, तिथून तुम्ही काय करू शकता, व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करू शकता. या व्हॉट्सअप ग्रुपवरती देखील तुम्हाला सर्व अपडेट येणार आहे. ओके, त्यानंतर बघा दोनशे चोपन्न मार्क्स आहे, पाच लाख अठ्ठ्याऐंशी हजार चारशे दहा बीएमएस पॉसिबल आहे का? Please tell me. Okay, तर या स्कोरवरती देखा बघा जर नवीन कॉलेजेस येत आहे स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये तर अलॉटमेंट होऊ शकते, नाहीतर चान्सेस कमी आहे. जर स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये जर नवीन कॉलेजेस येत आहेत तर अलॉटमेंट होणार शेवटच्या राऊंड पर्यंत. ओके, त्यासोबतच तत्पूर्वी मला तुमचा जो कॅटेगरी ती कॅटेगरी कमेंट करा, या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो. ओके, बघा आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची देखील तुम्हाला या ठिकाणी लिंक टाकण्यात आलेली आहे. तुम्ही अजून व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन केलं नसेल तर पटकन व्हॉट्सअप ग्रुपला देखील जॉईन करून घ्या. ओके, दोनशे चोपन्न वरती नाही होणार. ओके, शेवटच्या राऊंड पर्यंत जर नवीन कॉलेजेस वगैरे येत आहेत तर होऊ शकतो, नाहीतर चान्सेस कमी आहे.
बघा, तुम्हाला जर तुमच्या प्रश्नांचे आन्सर मिळाले असेल तर व्हिडिओला लाईक करून द्या. त्यानंतर व्हॉट्सअपचा ग्रुप आहे बघा, त्या ग्रुपला जॉईन करून घ्या. या ग्रुपवरती देखील तुम्हाला सर्व जे काही अपडेट आहे सगळं आपल्या ग्रुपवरती येणार आहे. चारशे सत्तेचाळीस ओबीसी ऑल इंडिया रँक आहे बघा एक लाख सव्वीस हजार नऊशे सत्तावन्न. Chances for B M S yes प्रॉपरपणे करा. गव्हर्नमेंटचं बीएमएस या ऑल इंडिया रँक वरती तुम्हाला अलॉटमेंट होऊन जाईल, फक्त प्रॉपरपणे करायचं आहे. चला भेटूया आपण अशाच एक मोर इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.